नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर काही दिवसापूर्वी मी आणि सागरने एक काजूच्या रेसिपीचो म्हणजे काजूच्या भाजीचो एक व्हिडिओ टाकलो होतो. तर खूप सारो प्रतिसाद मिळालो त्यावर आणि खूप जणांनी विचारल्यानी होता की काजूची भाजी कशी बनवतात, काजूच्या भाजीची रेसिपी आमका शेअर कर. तर मग मी आज तुमच्यासाठी काजूची भाजीची रेसिपी घेऊन इलय. तर मी आता काजी कापूक बसतय, चला. काय जाई? हा, राहू दे राहू दे, हा राहू दे, हात नको लावू. हा बस बस बस, उठ. तर सगळ्यात आधी आपण खोबरेल तेल हाताक लावून घेतलं, कारण काजीचो डीक हाताक लागलो की हात कुसतो, तर ते कुसू नये म्हणून खोबरेल तेल लावून घ्यायचा. तुला पाहिजे? अरे बापरे, काय लाव. थांब तिथेच बस. काजी जून असत. काजू देणार मी, काजू जाईला काजू देणार. हे बघ कसलं मस्त आहे, एकदम डप्पी काज आहे, डप्पी. डप्पो कोणा होयो? तुका होयो? म्हणजे जाई होयो ना? हा देते देते, हा हो देणार. खूप सांभाळून कापूचे लागतात कारण काजी खूप जून झाले आहेत, थोडे टणक असत आणि डीग आणि हाताक तेल असतं, त्यामुळे सुळका शकता हात. जाई किती काजी कापायचे? 10. आणि जाई किती काजी खाणार? 10. आणि काकूला किती? काकूला किती देणार? 10. काय बस झालं, थोडंसंच लावायचं असतं. हा कळलं काय? काय ग इकडे ये. जाईला आमच्या असं खूप आवडतं. मी काही बनवत असली व्हिडिओ वगैरे की ती माझ्या आसपास असतेच.
बस इथे. बस, मी तुला खाऊ देणार. ते बघ तिकडे कोण आलंय. कावळा आलाय कावळा. मस्ती केली ना की कावळा घेऊन जातो. हा चावतो बाई, कावळा चावतो. करणार मस्ती? मस्ती करणार नाही ना? माझ्या बाळाला मी खाऊ देणार. काकीला किशी दे पटकन. चल मी देते. अले अले, अशा घालतात, अशा घालतात, परत देणार काकी. असं असं केलं तू. माझं ग गुणाचं बाळ ते. काजी भरपूरच जून झालेत. कापणत ना काका मारतलो. कसं मारतलो? हाट. हा, तिथे कसं मारणार? असं मारणार. काकीला पण मारणार.
इकडे बसली, मांडी घालून बसली. हात लावू नको हा तिथे जाई.
मी तेल लावलं, आपण पण मागून हाताला तेल लावले आणि गप्प बसले आहे तिकडे.
दिसत नाही आता. तुमचा चांगला एक फटका द्यायला होता. सांगू तुझ्याकडे असतो. पाय कुठे? पाय हे घे लावूया नळाला.
आमचे गावठी हँड ग्लोव्ह.
थांबा येते. लावले नाही.
हे घ्या मग. हे देऊ? हे घ्या तुम्ही, मी कापते तोपर्यंत बाकीचे.
हा.
कोकिळ आली आहे तिकडे. जून झालेत ना ते, चिमटी दुखते असं पकडून.
हा. हा.
माझी आई सांगायची की हे देठके असतात ना ते मोडायचे नाही, ठेवायचे.
हा. हा. हा.
कारण काढताना ना हे असं देठक्यांना पकडलं आणि असं काढलं की झालं, मग तो ना डीक लागत नाही.
हा. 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 हा.
काय बनवतायचं? उसळ?
उसळ बनवूया.
हम्म.
सागर येणार ना, तर सरप्राईज देऊया.
हो. हो, उसळ आणि काय?
आणि हे बकऱ्याचं मटण ना काजूचे गर घालून भारी लागतात.
हा. उद्या? उद्या हा.
उद्या नाही, सांगते नंतर. भरपूर आहेत ना, हे बघा अजून एवढे आहेत.
हो हो, भरपूर आहेत. हो हो.
त्या एका टायमाला दोन टायमाला आरामात होते.
हो.
ओ ओ,
हात लावायचं नाही हा, डीक लागणार सगळा. बसायचं हा ते शांतपणे बस बघू. तशी बाळ छान आहे.
हो, सांगितलेलं ऐकतं. आमचं जाई बाळ शान आहे, होय ना? शानी बाळ आहे ना? काकू आणि आई खाऊ बनवते. हा, कोण खाणार मम्मा? जाई बाळ खाणार? किती खाणार? 10. आईला किती देणार? आणि काकीला? काकाला? काकाला किती देणार? आणि काकूला? काकू किती किती देणार मला? 10. आता आमचे काजी कापून आणि काजीचे गर काढून झाले असत. तर आता आधी आम्ही मस्त आधी हाताक तेल लावतलो आणि हात हे पुसून घेतलो, जेणेकरून आमचे हात पुसू नयेत. तर या पिशवी घातली होती त्यामुळे काय डीक लागलो नाही. तर आता मग थोड्या वेळात भाजी बनवून घेऊया. हे गर गरम पाण्यात घालून घेतले होते, जेणेकरून त्याचा डिंक जाईल आणि त्याची साल निघेल. गरम पाण्यात घातल्यावर साल पटापट निघते. नारळ कितीही महाग झाले तरी आमका जेवणात वाटाप या लागताच. नारळ किसून वाटाप वगैरे काढलं आणि आता हे भाजून घेतलंय. आता मी हे वाटून घेणार आहे आणि त्याची चटणी बनवणार आहे आणि नंतर मग मी काजू फोडणीला घालणार आहे. थांब थांब.
जिरे पावडर आणि थोडीशी धना पावडर.
असं सिमेंट मिक्स करतो तसं वाटतं मला, बाजूसून खडी रेती.
हा आपला घरगुती मालवणी मसाला.
काय खाल्लं? थांब. थांब, थांब. त्याच्यात पाणी नाही आहे. हे बघ.
पाणी बऱ्यापैकी आटलंय आणि आता आपले काजू आणि बटाटी शिजत आली आहे. मग हे शिजल्यावर मी आता त्यामध्ये वाटप टाकणार. आपली काजूची भाजी आणि जेवण रेडी आहे. सगळ्यांनी या जेवायला. बाय.